जोगलादेवी येथे आमरण उपोषण करण्यात आले. त्यामध्ये प्रमुख मागणी ही होती की अनेक कायदे आहेत, पण त्यांची अंमलबजावणी होत नाही. त्यामध्ये ग्रामसेवक व तलाठी आणि जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक कामाच्या ठिकाणी राहून त्याची सेवा पुरवली पाहिजे, पण वास्तवात संपूर्ण महाराष्ट्रात त्या कायद्याचे पालन होत नाही. त्यामुळे नागरिकांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहेत. तर काय आहेत त्या समस्या?
मागणीमधलं एक होतं की शिक्षक गावात राहिले पाहिजे, ग्रामसेवक तलाठी गावात राहिले पाहिजे, तर त्याच्याबद्दल काय समस्या काय आहेत?
जर ह्या मागणीतून समजा गावचा ग्रामसेवक जर गावात राहिला तर सर्वसामान्याचे कामं होऊ शकतात, टायमाला होऊ शकतात. आज आता जर आपण पाहतो तर कुठला समजा ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, यांची भेट आठ आठ दिवस होत नाही. आणि काही सा काही सामान्य लोकांचे काही गोरगरिबाचे कामं असते, त्यांना फोन केल्यानंतर समजा ते वेळात होत नाहीत. कधीतरी हप्त्यातून एक दिवस त्यांची भेट होती. आणि शिक्षक लोक जर गावात राहिले तर आणखीन पुन्हा चांगल्या पद्धतीने शिक्षणाची सोय होऊ शकते. आणि गोण खनिज जर जे खुलं केलं तर त्याची किंमत कमी होऊ शकते आणि पूर्ण ते लोकांचा जी समजा याचा त्रास आहे तो कमी होईल आणि याच्यात भ्रष्टाचारसुद्धा कमी होईल. असे.